ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भूमीतील भानामतीच्या प्रकाराने अर्जुनवाडात भीतीचं वातावरण. स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवून पोलीस गस्त वाढवावी. अर्जुनवाड येथे कृष्णा नदी लगत असणाऱ्या स्मशानभूमीत एखादी व्यक्ती मृत झाल्यास काही तासानंतर रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी भानामती केल्याचा प्रकार समोर येत आहे. यामुळे अर्जुनवाड येथे भीतीचं वातावरण पसरलं असून शिरोळ पोलिसांनी गस्त वाढवावी व स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी अर्जुनवाड ग्रामस्थांमधून पुढे येत आहे.
गेल्या काही दिवसापासून अर्जुनवाड स्मशानभूमीमध्ये भानामती करण्याचे प्रकार वाढल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. गावातील एखादी व्यक्ती मृत्यू झाल्यास स्मशानभूमीमध्ये दहन दिल्यानंतर मध्यरात्री काही भानामती करणाऱ्या नागरिकांकडून या ठिकाणी लिंबू, नारळ, कडवळ, काळे कापड, बिब्बा, सुया, हळदी कुंकू आदी साहित्य ठेवून भानामती करत असल्याचा प्रकार घडत आहे. मृत व्यक्तीला दहन दिल्यानंतर त्या मृत व्यक्तीचे एखादे अवयवही या ठिकाणी भानामती करण्यास वापरत असण्याची शक्यता आहे. गावामध्ये यापुढे एखादी व्यक्ती मृत्यू झाल्यास यापुढे असा प्रकार घडू नये म्हणून ग्रामस्थ उपाययोजना आखत आहेत. एकंदरीत शिरोळ पोलिसांनी अशा भानामती करणाऱ्या नागरिकांच्यावर पाळत ठेवावी. तसेच येथील ग्रामपंचायत प्रशासनाने स्मशानभूमी येथे सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.